म्हणजे हा विषयावर चर्चा करीत असताना कारखान्याच्या वेगवेगळ्या पद्धतीनं आपापल्या आपल्याला जे जे आपल्याला स्वतःला माहिती त्यांनी सगळ्यांनी चांगली अशी माहिती दिली. मला असं वाटत होतं एवढं सहजासहजी आहे काय की, मात्र ह्याच्यामध्ये जर खोलवर गेलं तर जरा वेगळं चित्र निर्माण झालेलं दिसतंय. आणि कितीही वेगळं चित्र निर्माण झालेलं असलं तरी आम्ही तुमच्यासोबत आहोत. खरं तर तुमचं अभिनंदन करतो. तुम्ही अशा परिस्थितीत सुद्धा तुम्ही सगळे एकत्र येऊन तुम्ही लढताय तुमच्या प्रश्नावर. खरं तर आज लढायची सुद्धा लोकांची मानसिकता नाही. जवळपास मला असं वाटतंय पाच सहाशे लोक असतील कर्मचारी सुद्धा, सहाशे लोक आहेत. त्याच्यातली काही लोक तिथं आंदोलन करतायत, बाकीचे घरी आहेत. तुम्हाला मिळाल्यावर आम्हाला पण मिळणार आहे ह्या भावनेतून ते तिथंच आहेत घरीच. पण त्यांना सांगू इच्छितो, घरामध्ये बसून न्याय मिळत नसते, रस्त्यावर यावं लागतंय. जे भावंड जे बंधू आपले लढतायत त्यांच्यासोबत आपण देखील लढलं पाहिजे. खरं तर आता तुमच्या बरोबर शेतकऱ्याचा सुद्धा विषय असाच आहे. तुम्हाला सगळ्यांना माझं सांगणं आहे, ज्या ज्या शेतकऱ्याचे बिलं थकलेले आहेत अशा शेतकऱ्यांना देखील संपर्क करा. प्रत्येकाच्या मनामध्ये पैसे मिळावेत ही भावना आहे, मात्र ते तिथंच घरीच भावना आहे, तर त्याच्या भावना जागृत करा. लढल्यावर न्याय मिळत असते. आम्ही सगळे तुमच्या सोबत आहे. आणि ही ज्यांनी बी कुणी कारखाना घेतला असेल त्याचं देखील अभिनंदन आहे. मात्र हे सगळं युनिट सुरू करीत असताना इथल्या कामगारांचे प्रश्न आधी बघा, त्यांचे पैशाचं बघा, त्यांचं पीएफचं बघा, ग्रॅज्युएटीची रक्कम त्याची द्या, थकीत बिल असतील काही शेतकऱ्याचे त्याचे सुद्धा द्यावात. आता त्याचं इथं कोणी प्रतिनिधी त्यांचा आहे का नाही मला माहित नाही, तर आपल्यात तर कोणी नसेलच मला असं वाटतंय. मात्र माझा आवाज तिथं कुठं जात असेल, कुणी लांबून संबून जर ऐकत असेल तर त्यांनी बी त्याला निरोप करावं, संबंधित कारखाना ज्यांनी घेतलाय त्या युनिटनं, की हे लोकांचे पैसे आधी द्यावे लागतील, हे पैसे दिल्याशिवाय तुम्हाला गत्यंतर नाही. आणि तुम्ही जसं जशी इंग्रजाची नीती होती त्या नीतीने जर तुम्ही वागणार असाल तर हे चुकीचं आहे. या लोकांचे पैसे कष्टाचे आहेत, अनेक वर्ष चाळीस चाळीस वीस वीस वर्ष इथं ज्यांनी काम केलंय त्या लोकांनी कोणाकडे बघायचंय? तुम्ही बाहेरचे कर्मचारी आणून इथं लोकांना धामधूम करताय. रात्रीच आता या आमच्या बंधूंनी सांगितलं की रात्री कुणीतरी इथं दगड मारले, तर माझी त्यांना विनंती आहे, दगड मारायचं असेल तर समोरासमोर येऊन मारा, असे संध्याकाळी लोकांच्या आंदोलनात दगड घालू नका. आणि इथले कोण पी आहे त्यांना रीतसर पत्र द्या तुम्ही. आता मी पण त्यांना बोलतो, आम्ही त्यांना बोलूत आता. आणि जी कोण रात्री तो ज्याला लय म्हणजे मगरूर आहे तो, ज्याला माज आहे त्याला, तर त्याला त्याच्यावर गुन्हा दाखल करा. ही खडा टाकून बघायचा प्रयत्न तुम्ही करू नका. ही बसलेले थोडे जरी लोक दिसत असली तरी यांच्या मागं सगळी लोक आम्ही सगळे ताकदीनं उभे आहेत. तुम्हाला पैसे दिल्याशिवाय गत्यंतर नाही. आणि इथून पुढं या लढाईमध्ये तुम्ही एकटे नाहीत, कुणी नर्वस होऊ नका. तुम्हाला कोणी दाबादाबीचा प्रयत्न करतील, कुणी पाहुणा रावळा आमचे सर जसे म्हणले तसं अमुक आहे तमुक आहे, या पक्षाचा आहे त्या पक्षाचा आहे म्हणून सगळे हे नीती वापरत असतात. आपली कामगारांची एकजूट कायम ठेवा. शेतकऱ्यांना देखील आता तुम्ही तसा निरोप द्या. आणि याच्या अगोदर देखील ज्यांनी कारखाना घेतलाय त्यांनी बी त्यांना पण माहिती आहे की आम्ही लढाईमध्ये उतरल्याच्या नंतर अर्धी लढाई सोडित नाहीत, हे माझा आतापर्यंतचा आमचा इतिहास आहे. आणि ते होता शंभू महादेव आणि हे सुद्धा पनगेश्वर, हे बारा लिंगापैकी ही सुद्धा दुसरे एक लिंग आहे. त्याच्यामुळे तुम्ही येत असताना आणि लोकांना नीट बोलत असताना नीट बोला, मगरुरीची भाषा करू नका असं माझं त्यांना विनंती आहे. लोकांचे पैसे द्या, आम्ही सुद्धा इकडे येणार नाही. खरं तर म्हणजे तुम्ही मला सगळ्यांनी बोलून निमंत्रण दिलं, माझ्या नावानं पत्र दिलं की तुम्ही आम्हाला सहकार्य करा, त्याच्यामुळेच मी आलेलो आहे. मी कोणाच्या व्यक्ती दोषानं किंवा कशानं आलेलो नाही आणि मी मराठवाड्यातला भूमिपुत्र आहे. त्याच्यामुळे केज आणि पनगेश्वर काही लई मोठं अंतर नाही. वेळ प्रसंगी मला उपोषणाला तुमच्यासाठी बसावं लागलं तर मी उपोषणाला बसन, त्याची तुम्ही काळजी करू नका. मात्र आपण हे जे आपले न्याय हक्काची लढाई आहे हे आपल्याला लढायची आहे. आपल्या पदरामध्ये शंभर टक्के हा न्याय आपल्याला पाडून घ्यायचा आहे. आणि आमच्या शेतकऱ्यांना सुद्धा इथं कोणी असतील तर चांगलंच आहे, नसतील त्यांना निरोप द्या, तुझ्या हक्काचे पैसे घ्यायचेत आपल्याला. आणि तुम्हाला या या स्टेजहून तुम्हाला मी शब्द देतो की तुमच्या शेवटच्या एक रुपया कारखान्याकडे राहीपर्यंत राहणार नाही इथपर्यंत मी तुम्हाला सहकार्य करतो, त्याच्यात तीळ मात्र काही शंका नाही. तुम्ही एकटे नाहीत, आपण सगळे मिळून ही लढाई आपण लढूया. आणि पुन्हा एकदा या कारखान्याचे कोण युनिट घेतलंय कोणी नाही घेतलंय त्यांनी समजून घ्यावं. लोकांचे पैसे दिल्याशिवाय तुम्ही इथं शाळा करू नये असं मला वाटतंय. तुम्ही शंभर टक्के अजून दुसरा एक कारखाना घ्या, आमच्या शुभेच्छा आहेत तुम्हाला. तुम्ही कारखाना घ्यायला लागलात म्हणजे तुम्ही आमचाच ऊस गाळणार आहोत, पण देत असताना लोकांचे मुंडके मोडू नका. तुमच्या सत्तेचा आणि पैशाचा माज तुमच्यापाशी राहू द्या. गरिबाच्या हाताना जगातल्या सगळ्यात मोठ्या क्रांत्या झालेल्या आहेत. आम्हाला तुमच्यावर बोलायला, आम्हाला तुमच्या अंगावर यायला भाग पाडू नका. जसं की रात्री तुम्ही कर्मचाऱ्याच्या अंगावर दगड घालायला लावले इथं, असे चुकीचं कृत्य करू नका, हेच एवढीच विनंती करतो. माझं लांबच चाललेलं भाषण थांबवतो आणि आपल्याला शंभर टक्के याच्यामध्ये यश मिळवायचंय. आम्हाला पैसे पाहिजेत आणि आमच्या हक्काचे आम्ही उसने मागायला लागलो नाहीत. ज्या लोकांनी कष्ट केलेलं आहे तीच लोक आज इथं बसलेत. खरं तर तुमच्यावर उपोषणाची वेळ यावी ही सुद्धा दुर्दैव आहे. खरं तर तुम्ही वडीलधारी माणसं इथं जवळपास सहा दिवसांना बसला, इथं कोणी माणूस फिरकत नाही. अरे तुम्ही आपण काय जनावर आहो? तुम्ही येऊन विचारलं पाहिजे तुझी अडचण काय, तुम्ही का बसला, किती शोकांतिका आहे. सर, पहिलं एखादं आंदोलनाचं पत्र गेलं एक दोन पाच वर्षापूर्वी, दहा पाच वर्षापूर्वी, तर त्याची दखल घ्यायचं प्रशासन, विचारायचं, उपोषणाला बसू नका. सहा सहा दिवस माणसं उपोषणाला बसलेत, जनावर बांधलेले नाहीत, इथं कुणी माणूस येत नाही. यांनी भावाने आता सांगितलं मागच्या दरवाजा वाट कारखान्याची मॅनेजमेंट करणारे लोक येतात. चोरव तुम्ही शावाय ना, चांगले आहेत ना तुम्ही, लोकांचे उद्धार करतेत ना तुम्ही, लोकप्रतिनिधी तुम्ही, भले ह्या मतदारसंघातले नसताल पण कुठल्या तरी मतदारसंघामध्ये तुम्हाला पाच पंचवीस तीस वर्ष प्रतिनिधित्व करायला तुम्हाला लोकांनी मतं दिलेले आहेत, दान दिलेलं आहे तुम्हाला, ही की तुम्ही लोकांचं कल्याण करता. तिथून येऊन तुम्ही इथल्या जर लोकांच्या मनगोटीवर बसून यांचे मुंडके मोडणार असताल तर इथले लोक कसे सहन करतील? आणि तुम्ही ज्या मतदारसंघामधले आहेत तिथलाच मी सुद्धा एक छोटा कार्यकर्ता आहे, तुम्हाला माझ्या संदर्भात माहिती आहे. आम्ही जर एखादी लढाई हातात घेतली तर अर्ध्यावर सोडित नाहीत. माझी विनंती अशी आहे की उपोषणाला भेट द्या, या उपोषणकर्त्याचे सगळे प्रश्न जाणून घ्या, याचं म्हणणं काय आहे ते ऐका. भले त्या टायमाला आम्ही असूत किंवा नसूत, इथं सगळे ज्याची मागणी आहे ती लोक इथं उपोषणाला बसलेले आहेत, तुम्ही तिथं येऊन चर्चा करा आणि चर्चेनं प्रश्न मिटवा, अन्यथा तुम्हाला आम्ही कारखाना चलू देणार नाहीत ह्या स्टेजवर मी तुम्हाला सांगतो. अजून तर अनेक शेतकरी याच्यामध्ये मेन्शन व्हायचे राहिलेत, अनेक शेतकरी मला गुपचूप फोन करतात तुम्ही या. खरं तर मी अचानकच आलो, नाही तर सगळी लोक इथं जमा झाले असे आले, आले असते अशी आशा व्यक्त करतो. आणि पटकन हे दोन दिवसामध्ये कारखान्याचं जे बी कोणी शिष्टमंडळ असेल त्यांनी यावं, लोकांवर चर्चा करावी एवढीच विनंती करतो. माझं लांबत चाललेलं भाषण थांबवतो. जय हिंद, जय भारत, जय किसान, लाल सलाम. शेतकरी एकजुटीचा आवाज जी जी मध्ये कामगार मध्ये काम करायला लागलाय त्याला बी कळायला पाहिजे की आपण बी कामगार आहेत, बाहेर बी कामगार आहेत, उद्या जरा तुझ्यावर बी वेळ ती येईल, त्यानं काम टाकून आपले सामील व्हावं अशी घोषणा ते त्यांना ऐकलं तर. शेतकरी कामगार एकजुटीचा, शेतकरी कामगार एकजुटीचा, शेतकरी कामगार एकजुटीचा. लढेंगे, लढेंगे, लढेंगे.